जय भीम पब्लिक, मी आहे सुरेखा आणि सुरेखाच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणखीन एकदा. तर तुम्ही कशा आहात? मजेतच असाल अशी आशा करते. आणि आज आहे माझ्या मुलाचा, माझ्या चिकूचा वाढदिवस. तर माझा व्हिडिओ ब्लॉग येईल, तर नक्की बघा आणि कमेंट्स करून सांगा आणि कसा वाटला ते. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूत आपण बड्डेच्या वेळेस. आमचा बड्डे बॉय आलेला आहे बघा. हाय का?
दिसायला हा.
काय झालं? आमच्या चिकूचा केक आलेला आहे. बघ वर बघ की काय करायला बरोबर नाही का? तर मी चले टिटूला बोलवायला आणि टिटू त्याच्या घरी आहे. पाऊस पडायला आहे, पाऊस चालूच आहे. तर टिटूला बोलून आणून केक कापायचा आहे आम्हाला. पाऊस चालू आहे बरं. आलेली आता टिटूच्या घरी. टिटू चल ना, दादाचा बर्थडे करू. हो हं, चल चल ना प्रतीक्षा. हं, चल. हं. टिटू गेलाय पळून समोर. पाऊस चालू आहे. हे बघा, चालू आहे पाऊस, कसा चमक मारालाय. टिटू, तुझी मम्मी येईल ना. केक, आमच्या चिकूचा बड्डे आहे आणि आमचा टिटू. टिटू हाय कर. टिटू वर बघून, नंतर काढते मा दीदी, थांब. टिटू कसा आगाऊपणा करते. माय दादाला बसू दे की. दादा तू बस तिथं. Happy birthday dear Chiku.
Happy birthday dear Chiku. Happy birthday to you.
Photo काढ.
हो. भाऊ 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 भाऊ. हां.
काय नाही.